त्यावेळेस ह्या विद्यार्थ्यामध्ये म्हणजे कन्या शाळा होती, त्यावेळेस पहिल्यांदा 7 विद्यार्थिनी होत्या आणि त्यावेळेसचा हा स्टाफ स्वर्गीय कापकर सर त्यावेळेसचे मुख्याध्यापक होते. हा सद्यस्थितीत आमच्याकडे असलेला स्टाफ, मुख्याध्यापक, शिक्षक आणि सर्व शिक्षकेतर कर्मचारी. आमचा मुख्याध्यापक कक्ष, माननीय मुख्याध्यापक विजय लांबट सर, शिक्षक कक्ष आणि शिक्षक कक्षात बसलेले सर्व शिक्षकगण. हे आमचं कार्यालय, गावंडे बाबू, कांबळे आणि ठक हे नॉन टीचिंग स्टाफ. विद्यार्थ्यांना शाळेत आनंददायी शिक्षण वाटावं, शाळेत येण्याची त्यांना ऊर्जा मिळावी यासाठी आम्ही शाळेमध्ये विविध उपक्रम राबवत असतो. त्यातले काही उपक्रम एक 10-10, 20-20 सेकंदाचे काही व्हिडिओ या ठिकाणी आम्ही दाखवत आहोत. मागचा व्हिडिओ आधीचा. विद्यार्थ्यांना शिक्षणासोबतच आनंददायी वाटावं शाळेमध्ये यासाठी वेगवेगळ्या कल्पना लढवून आम्ही सर्व शिक्षकवृंद वेगवेगळे उपक्रम शाळेमध्ये राबवत असतो. तर त्यातले काही उपक्रम एक छोट्या छोट्या चित्रफितीमार्फत च्या माध्यमातून या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न. ही शनिवारची आनंददायी पीटी, संगीतावर आधारित ही पीटी आणि आम्ही स्वतः त्याच्यात सहभागी होतो. त्या चित्रामध्ये मी स्वतः आहे विद्यार्थ्यांसोबत पीटी करताना मग्गेडवार. त्यानंतर आम्ही काही मजेदार शर्यतीसुद्धा घेत असतो. हे विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षण मिळावं, शिक्षणात आनंद वाटावा, शाळेत येण्याची त्यांना ऊर्जा मिळावी. दरवर्षी आम्ही शाळेमध्ये अपूर्व विज्ञान मेळावा घेत असतो. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासण्यासाठी महाकाळकर सर या ठिकाणचे गट शिक्षणाधिकारी मागील वर्षीच्या अपूर्व विज्ञान मेळाव्याचं निरीक्षण करत आहेत आणि विद्यार्थ्यांसोबत हितगुज साजरा करत आहेत. हा आनंद मेळावा दरवर्षी आम्ही साजरा करत असतो. खाद्यपदार्थांचे स्टॉल लावून या ठिकाणी विद्यार्थी आनंद घेत आहेत. ही आमची ICT lab. आत्ताच लांडगे सरांनी या ठिकाणी स्वतःचा परिचय करून दिला. सुसज्ज अशी ICT lab, जवळपास 16 संगणक, स्क्रीन, प्रोजेक्टर आणि ICT instructor Shri Pramod Landge, त्यासोबत आमच्या शिक्षिका कल्पना ठावरे मॅडम विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतात. आणि कृतीयुक्तसुद्धा आम्ही शिक्षण देतो विद्यार्थ्यांना. मग ते मॅडम एक ॲक्टिव्हिटी राबवत आहे या ठिकाणी इंग्रजीची. गणिताची एक ॲक्टिव्हिटी घेताना आमचे आगलावे सर. शैक्षणिक साधनाचा वापर करून विद्यार्थ्यांना कृतीयुक्त शिक्षण कसं देता येईल याचा वेळोवेळी आम्ही सर्व प्रयत्न करत असतो. त्याचाच हा एक नमुना या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून.
विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी म्हणून दरवर्षी शासनातर्फे महाचळवळ हा उपक्रम राबवला जातो. आपल्या शाळेमध्ये सुसज्ज असं वाचनालय आहे, भरपूर पुस्तकं आहे, विद्यार्थी त्याचा लाभ घेत असतात. तालुकास्तरीय ग्रंथ प्रदर्शनीमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. विद्यार्थ्यांचे वाढदिवस त्यांच्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही रोज कुणाचा वाढदिवस आहे त्याला पुष्पगुच्छ देऊन आणि शाळेतर्फे एक शिक्षणोपयोगी साहित्य गिफ्ट देऊन त्यांचे वाढदिवस साजरे करत असतो आणि व्हॉट्सअपवर स्टेटस स्वतः आम्ही शिक्षक लोक त्यांचे ठेवून त्यांच्या आनंदात सहभागी होत असतो. मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे हाच मागच्या 2 वर्षाआधी तालुका स्तरावर प्रथम क्रमांकाला होता विज्ञान प्रदर्शनीमध्ये श्रवण आसवले म्हणून विद्यार्थी. महाकाळकर सर गट शिक्षणाधिकारी त्याला ते पारितोषिक देत असताना त्याची जिल्हास्तरावर निवड झाली होती. तेव्हा त्यावेळेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन सर त्यांना खूप त्या प्रोजेक्टमध्ये इंटरेस्ट वाटला आणि स्वतः त्यांनी त्या विद्यार्थ्यासोबत हितगुज साधलं होतं. आणि हे या राज्यस्तरावर पेठ नाका सांगली येथे मी स्वतः आणि विद्यार्थी क्षितिज शिंपेलेवार सन 2019-20 राज्यस्तरावर आम्ही आमचं सादरीकरण केलं होतं. खेळामध्ये सुद्धा आमची शाळा काही मागे नाही. सन 1996पासून ज्यावेळेस आता लांबट सरांनी सांगितलं, श्री विजय लांबट सरांनी ज्यावेळेस ते शारीरिक शिक्षक होते तेव्हापासूनचे की त्यांनी जे जे अचिव्हमेंट केलेलं आहे ते ते फोटो या ठिकाणी आम्ही सादर करत आहोत. हा हँडबॉल संघ, त्यावेळेसचे सहभागी विद्यार्थी, हा रिले संघ 4x100, Lambat sir आणि तेव्हाच्या मुख्याध्यापिका स्वर्गीय दोरखंडे मॅडम. राष्ट्रीय स्तरावर निवड झाली होती आमच्या विद्यार्थिनीची 2003मध्ये सुषमा धानोरकर आणि त्यांच्यासोबत स्वर्गीय दोरखंडे मॅडम आणि श्री विजय लांबट सर. आता सध्या ही विद्यार्थिनी आमच्याकडे शिकत आहे लक्ष्मी रंधये म्हणून. तायकांडो या खेळामध्ये तिचं विभाग स्तरावर सन 2023मध्ये सिलेक्शन झालं होतं.